बाळा भेगडेला कोणी दहशतीचा आवाज देण्याची गरज नाही.
की तुम्ही काय केलं?
तीन हजार एकर जमीन परत मावळ आणि खेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना परत मिळवून देण्याचं काम केलं.
ही दहशत नेमकी काय आहे इथं?
मी आजही आमच्या मावळ तालुक्याच्या जनतेला विश्वासाने सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याकडे यापूर्वी देखील सर्व गोष्टीची माहिती फाईलच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. त्यांचं मावळवर विशेष लक्ष आहे. या तालुक्यामध्ये अहंकार जास्त आलेला आहे. अहंकारी लोकांच्या विरोधात या मावळच्या मातीने अनेकांना गाडलेले आहे. मावळमध्ये भारतीय जनता पक्ष निष्ठा आणि स्वाभिमानाची लढाई लढत आहे.
मावळ, जनसंघ आणि भाजप हे नेमकं काय नातं आहे?
खऱ्या अर्थाने मावळ तालुक्याने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
सात तारखेला नेमकं काय होणार आहे?
अजितदादांच्या पक्षाला त्या ठिकाणच्या जनतेने नाकारलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीत मावळ पंचायत समिती व भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा झेंडा फडकेल,
तर who is Bala Bhegde?
तर त्यांना मावळची जनता त्या ठिकाणी उत्तर देईल.